वरेवाडी खोतवाडकरांची जोडी आहे. कुंभारवाडी खोतवाडी कुंभारवाडकरांची जोडी आहे. उजव्या हाताचा आहे तो दत्ता खोत, खोतवाडकरांचा रुद्रा आहे. अनेक मैदानाचा गुलालाचा मानकरी आहे. तर डाव्या हाताचा आहे तो अंकुश खोत, कुंभारवाडकरांचा टायगर आहे. गुटकऱ्याचं नाव रिपोर्ट करा अंकुश खोत इकडं. किरण लवटे गोट्यावरती एक नवीन चेहरा पाहायला मिळाला. किरण लवटे, गाव कुठलं? पेडेवाडी. खोतवाडी जवळच्या पेडेवाडीचा नवीन चेहरा गुट्ट्यावरती स्वार झाला. पिसाई प्रसन्न खोतवाडी कुंभारवाडकरांची जोडे, रुद्रा आणि टायगरची जोडी. अंकुश खोत कुंभारवाडकरांचा डाव्या हाताचा टायगर आहे, तर दत्ता खोत खोतवाडकरांचा उजव्या हाताचा रुद्रा आहे. सुपात्रे मैदानचा नंबर 2 चा दावेदार रुद्रा मैदानावरती आला. मानेवाडी मैदानचा गुलालाचा मानकरी. आदत वयाबसनं चिखलगुट्टा असू दे, छकडा असू दे, धुमाकूळ घातला या रुद्रानं. पिसाई प्रसन्न खोतवाडी कुंभारवाडकरांची जोडे. किरण लवटे गुट्ट्यावरती स्वार होणार आहे. संयोजकांना सहकार्य करायचं आहे, प्रेक्षकांनी मागे सरकून स्पर्धेचा आनंद लुटायचा आहे. जय हनुमान निवडे आयोजित भव्य आणि दिव्य असं चिखलगुट्टा गिरकी मैदान आणि या मैदानाला आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. रुद्रा आणि टायगरची जोडे. खाली बसवा, खाली बसवा, नुसती मागे सारू नका.
ह्याला बघ, बर्फीला बघ, तिथं माणसं वैसे दूर लावलेली आणि ती बसले की नाही,
हॅलो.
थांबा, हात जरा मागे.
तिथं दूर लावली, त्याच्या बाहेर माणसं सगळी. होय.
पिसाई प्रसन्न खोतवाडी कुंभारवाडी.
वरच्यावर मैदान. काय नाही 10
स्टार्ट झालेला आहे. रुद्र आणि टायगरची जोडी आणि त्याच्यावरती स्वार झालाय तो किरण लवटे पेडेवाडी. 10.